शहरातील नागरिकांच्या खिशातील पैसे धूम स्टाईलने काढून पोबारा करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. रफिक खान हुसेन खान, राहणार शिवनी असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून सदर कारवाई सिव्हिल लाईन पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरातील विविध ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन भर रस्त्यावर नागरिकांना एकटे पाहून त्यांना स्वतःच्या बोलण्यामध्ये व्यस्त करून व धमकी देऊन बळजबरीने त्यांच्याजवळ असलेले पैसे व मुद्देमाल लंपास करणारा आरोपी दुचाकीवरून पसार होत होता. या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आठ जानेवारी रोजी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्याचे गांभीर्य पाहून पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कर व त्यांच्या गुन्हे शोध पथकाने आरोपीचा शोध घेऊन एक संशयित इसम एम I D सीमध्ये संशयास्पद फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून सापळा लावून सदर आरोपीस मोठ्या शिताफीने अटक केली. आरोपीचे नाव रफिक खान हुसेन खान, वय पंचवीस वर्ष, राहणार शिवनी असे असून आरोपीने police station civil line Ramdaspeth परिसरात गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष दुधगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कर, पोलीस अंमलदार सुरेश लांडे, किशोर सोनवणे, संजय अकोटकर, भूषण मोरे, गणेश निलखन आदींनी केली आहे.